नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सगळ्यांच्याच आवडीची सोयाबीनची भाजी. तर इथे मी त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे: गरम मसाला, हळद, मीठ, लाल तिखट, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि भाजलेलं वाटण. तर चला, इथे मी पातेलं गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये घालूया तेल. आणि तेल आपलं छान गरम झालं की त्यामध्येच आपण घालूया कांदा. आणि कांदा आपण छान असा आता लालसर रंगावर परतून घेऊया. तर इथे बघू शकता कांदा आपला थोडा लालसर होत आलेला आहे. तर त्यामध्येच मी घातलेला आहे टोमॅटो आणि टोमॅटो देखील छान मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊया. आता दोन्ही पण छान असे परतलेले आहेत. आता त्यामध्ये मी घातलेलं आहे वाटण, तर ते पण आपण 1 मिनिटभर परतून घेऊया. तर आता आपलं वाटण पण छान परतून झालेलं आहे. आता त्यामध्येच आपण घालूया सुके मसाले आणि मीठ, आणि ते पण आपण छान एकजीव करून घेऊया. आता ते छान एकजीव झालं की त्यामध्ये लगेचच आपण फुगून बारीक चिरलेले जे आपण सोयाबीन आहेत ते घालूया आणि पाणी ओतूया. तर थोडंसं पाणी मी वाटपाचं घातलेलं आहे. आता मी आपलं साधं नॉर्मल पाणी घातलेलं आहे, जेवढं पाहिजे तेवढं. आणि छान असं आपण झाकण ठेवायचं आहे, पाणी ठेवायचं नाही आहे. तर इथे बघू शकता एक वाफ आलेली आहे आणि आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे, एकदम मसाला ग्रेव्ही. तर बघा छान कलर आलेले. मी आता गॅस बंद करते आणि आपली भाजी डिशमध्ये काढून घेते. तर बघा किती छान दिसते. कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.